नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जुनी पेन्शन देईल त्यालाच मतदान देण्याचा निर्धार आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर जुन्या पेन्शनसाठी काढण्यात आलेल्या मोर्चात करण्यात आला आहे. तशी शपथही आज घेण्यात आली आहे. सदर मोर्चास 45 कर्मचारी संघटनांनी पाठिंबा दिला आहे. यावेळी विभागीय अध्यक्ष सागर खाडे, शिक्षक संघाचे विनायक शिंदे, माणिकराव पाटील, आरोग्य संघटनेचे राज्याध्यक्ष अरुण खरमाटे, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते आदींसह शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काचे मिशन, एकच मिशन. एकच मिशन, बोल गिरारो, बोल गिरारो. अशा प्रकारचं करायचं काय? अशा प्रकारचं करायचं काय? एकच मिशन. अरे, कोण म्हणतो देत नाही? पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. यानंतर no pension, no pension. जो करेगा, जो पेन्शन की बात करेगा. धन्यवाद. आता सगळ्यांनी आपसात न बोलता माईकचे.
महाराष्ट्र राज्यातील येत्या विधानसभा निवडणुकीत जो राजकीय पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विषय त्यांच्या पक्षाच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात घेईल व पूर्ववत जुनी पेन्शन योजना लागू करेल, त्याच राजकीय पक्षाला मी माझ्या सर्व कुटुंबीय माझे सर्व नातेवाईक व माझे सर्व मित्र परिवार मतदान करतील. व घेतो की
मी अशी शपथ घेतो की
जो राजकीय पक्ष
जो राजकीय पक्ष जुनी पेन्शन योजना
जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या विरोधात
लागू करण्याच्या विरोधात असेल, त्या पक्षाला मी, माझे कुटुंबीय,
असेल, त्या पक्षाला मी, माझे कुटुंबीय, नातेवाईक व मित्र परिवार
नातेवाईक व मित्र परिवार त्या राजकीय पक्षाला
त्या राजकीय पक्षाला मतदान करणार नाही.
मतदान करणार.
आणि आज ह्या मोर्चाला मी नेता म्हणून आलेलो नाही, तर तुमचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आणि ह्याच व्यासपीठावर तुमच्या समक्ष तुम्ही जी शपथ घेतली त्या शपथेला देखील माझा हात पुढं होता आणि मी शपथ घेतलेली आहे. तुम्ही आता मला तुमच्या बंधनात अडकलेला आहे, अडकवलेला आहे. त्यामुळं इथं कोणी काळजी करण्याचं कारण नाही, कारण काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष या नात्यानं आणि त्यापेक्षा तुमचा प्रतिनिधी या नात्यानं तुम्ही इथं घोषणा देत होता, जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. खरं म्हणजे ती संधी आली होती अमोलभाई, थोडक्यात आपला नियम चुकला.
महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांची जबाबदारी पार पाडली.
100% पार पडली. तुमचा म्हणजे मी म्हणणार नाही, आम्ही म्हणेन की तुम्ही एक दिलानं निर्धारानं राहिला, आम्हीच कुठेतरी कमी पडलो बापू असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु आता मला असं वाटतंय की नवीन घोषणा देऊया, जो पेन्शन की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज्य करेगा. कारण 2.5 महिन्यानंतर निवडणुका आहेत विधानसभेच्या. हे फसवं सरकार राज्यामध्ये आहे. खरं म्हणजे इथं सांगलीतला कोल्हापूरचा मोर्चा निघाला, तुम्ही नागपूरला भव्य दिव्य मोर्चा लाखोंच्या संख्येनं काढला. शासनानं समिती केली आणि आपल्या सर्वांना वाटलं तिथं आश्वासन जाहीरपणानं दिलं मुख्यमंत्र्यांनी आणि उपस्थित मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी. परंतु जो मुख्य मुद्दा बाजूला ठेवला, अत्यंत सुपीक डोक्यातनं कोणाच्या कल्पना आली माहित नाही, आणि त्यांनी बरोबर 2000 आता जसं अमोल म्हटले तसं फूट पाडण्याचा प्रयत्न केला. 2005 पूर्वी जाहिरात ज्यांची दिलेली आहे आणि त्यातनं ज्यांची नियुक्ती दिली आहे त्यांना पेन्शन. आणि वा रे वा, तुम्ही अशा पद्धतीनं फूट पाडून जर का प्रयत्न करत असाल तर ते शक्य होणार नाही. इथं निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील पाठिंबा देण्याकरता इथं आले, त्यामुळे तुम्ही असं म्हणायचं कारण नाही ज्यांना पेन्शन मिळाले म्हणजे ते बाजूला जातील. इथं मला एक जाणीवपूर्वक मुद्दाम सांगायचं आहे, कुठलंही सरकार सत्तेवर आल्यानंतर जुनी पेन्शन दिली म्हणजे त्यांनी भीक दिली असं नाही. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे की पेन्शन म्हणजे तुमचा संपत्तीचा भाग आहे, त्यामुळं आपण वेगळं मागत नाही, आपली संपत्ती जे हक्काचं आपलं मागणं मागतोय. मी या ठिकाणी जाहीरपणानं सांगतोय की आमच्या पक्षाचा जाहीरनामाची सुरुवात ज्या वेळेला होईल आणि महाविकास आघाडीचाही जाहीरनामा ज्यावेळी होईल, कारण आमच्या पक्षाच्या नेत्यांकडं तुमचा प्रतिनिधी या नात्यानं मी आग्रह हक्कानं आणि आग्रहानं सांगू की मी शपथ घेतलेली आहे तुमच्या समक्ष, तुमच्या बरोबर, आणि आपल्या जाहीरनाम्यामध्ये ही जुनी पेन्शन लागू करा म्हणून याचा अंतर्भाव करा. आणि तुम्ही अंतर्भाव जर का केला नाही तर तुम्हाला मतदान होणार नाही आणि पर्यायानं मी जर का सांगली विधानसभेत पुन्हा उमेदवार असेल तर मला देखील मतं मिळणार नाहीत.
तर त्या लढ्यापासून शिक्षक समिती कदाचितही बाजूला जाणार नाही.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना व जिल्ह्यातील 45 विविध संघटनांनी पाठिंबा दिलेला हा जुनी पेन्शन आक्रोश मोर्चा या ठिकाणी निघाला.
त्यामुळे परवाच आम्ही अमोलजी शिंदेला सांगितलं की शिक्षक समिती तुमच्या सोबत सक्रियतेने यामध्ये सहभागी.
जे 1 नोव्हेंबर 2005 नंतरचे कर्मचारी आहेत त्या सर्वांना जुनी पेन्शन या ठिकाणी लागू व्हावी ही मागणी आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं केलेली आहे.
गेल्या 10 डिसेंबरला शिक्षक समितीने जवळजवळ जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी 3 मोर्चे नागपूरच्या गेस्ट हाऊसला. गेल्या 10 डिसेंबर 2023 साली शिक्षक समितीनं त्या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी मोर्चा काढला होता.
शासनानं या कर्मचाऱ्यांचा आक्रोश लक्षात घेऊन लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे.
त्यामुळे बंधू भगिनींना तुम्हाला पेन्शन मिळाल्याशिवाय कुठलीही संघटना गप राहणार नाही. शिक्षक समिती म्हणून, एक मोठा भाऊ म्हणून आम्ही तुमच्या सोबत राहू एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
नो पेन्शन नो वोट हा नारा दिलेला आहे, तरी नव्यानं या नव्या पेन्शन योजनेत सुधारणा करण्यापेक्षा जुनी पेन्शन योजनाच द्या ही मागणी आम्ही या निमित्तानं करतोय.
जय हिंद, जय शिक्षक समिती. धन्यवाद नेते. यानंतर खाजगी.
धन्यवाद.